हा व्हिडिओ पहा. दोघं समोरासमोर आले आणि सुरू झाली टशन. मुंबईतल्या रस्त्यांबाबत आमदारांची ही बैठक. एक उपमुख्यमंत्री आणि एक आमदार, मध्ये दोन खुर्च्यांचं अंतर, मात्र त्यांच्या देहबोलीत भरलीय टशन.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एवढंच नाही तर बैठकीत एकनाथ शिंदे बोलत असताना आदित्य ठाकरे शिंदेकडे एकटक बघत होते. मात्र शिंदेंनी आदित्य ठाकरेंशी नजर भिडवणं मात्र टाळलं. हा व्हिडिओ पुन्हा पहा. आतापर्यंत एकमेकांसमोर न येता टीका करणारे ठाकरे आणि शिंदे आता समोरासमोर भिडत असल्याचं हे चित्र. खरं तर या आधीही विधिमंडळात मुख्यमंत्री फडणवीस आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली. फडणवीसांच्या शेजारी असताना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंनी एकमेकांकडे पाहणंही टाळलं होतं. मात्र आता समोरासमोर आल्यानंतर आदित्य ठाकरेंनी शिंदेंकडे एकटक पाहिलं असलं तरी शिंदेंनी मात्र नजरानजर टाळली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे शिंदे वादाचा नवा अंक सुरू होणार हे आता स्पष्ट झालंय. Bureau report, Saam T V.